Hello everyone, welcome to my channel cutie Adu. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर बघा, अद्विता आलेली आहे मामाच्या गावाला आणि अद्विताचा हा फेवरेट मामा आहे अथर्व. त्याला ती गोलू मामा म्हणते आणि कशी छान खेळते बघा त्याच्यासोबत. तिला इकडं आलं म्हणजे तिला तोच हवा असतो नेहमी. त्याला पकडते, धरते, खेळते, मस्ती घालते अजून. हो ना अद्विता, तुला कोण आवडतं? कोण आवडतं तुला? गोलू मामा आवडतो? अच्छा, बर. आणि आणि कुकूच्या कुठे? कुकूच्या, आहा, तिकडे कुकूच्या. आणि आणि फुगडी कसं खेळता तुम्ही दोघं? फुगडी, फुगडी खेळून दाखव ना फुगडी. बर, हा झोकाच, हा झोका खेळायचंय. गोलू मामाला झोका देती. व्हेरी नाईस. हळूहळू द्या झोका. लागल लागल लागल. बस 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 बस. अरे लागन की तिला. अय्यो अय्यो अय्यो, ताकद, अय्यो ताकद. बघू इकडे बघून कर. डिशम पंच मारती पंच. अले असे नाही मारायचं. नो नो. चला चला चला, आता माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय बाय करा दोघांनी आता. Bye bye. पुढच्या व्लॉगमध्ये भेटूयात. Bye bye. हां.